नमस्कार शेतकरी मित्रांनो, Lokshivarच्या या नवीन भागामध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि ज्या पद्धतीनं तुम्ही आम्हाला रिस्पॉन्स करताय त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे आभार. जे आपले मागचे व्हिडिओज हरभऱ्याचे झाले, गव्हाचे झाले किंवा कलिंगडाचे झाले, त्याच्याबद्दल जो तुम्ही रिस्पॉन्स देताय आणि जे शेतकऱ्यांना शेअर करताय त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे आभार.
हो.
आणि असंच आम्हाला सहकार्य करत राहा, जेणेकरून जी माहिती आहे त्याच्यामुळे लोकांचं उत्पन्न वाढण्यासाठी मदत होईल आणि कुठे ना कुठे आमचे एक खारीचा वाटा तुमच्या उत्पन्नामध्ये राहील आणि त्याचं आम्हाला समाधान मिळत राहील.
हम्म.
तर आज तेजस आपल्यासोबत आहे. तर आजचा जो व्हिडिओ आहे तर त्याच्यात आपण चर्चा करणार आहोत की हरभऱ्याचं जे कीड नियोजन आहे ते कशा पद्धतीने करायचं आहे आणि कशा पद्धतीने आपल्याला कमीत कमी फवारण्यांमध्ये हरभऱ्याचं चांगलं उत्पन्न काढायचं आहे ह्याच्याबद्दल आज चर्चा करणार आहे.
हो.
तर तेजस, हरभऱ्याच्या लागवडी झाल्यात आणि आता हां
हो, पेरणी झाली हरभऱ्याची. ह्या वर्षी तुलनेने क्षेत्र कमी आहे, पाणी पाऊस जास्त आहे, त्यामुळं आपण मागे एक व्हिडिओ बनवला होता की हरभऱ्याला मर रोगाची समस्या भेडसावू शकते.
बरोबर हम्म. हम्म.
कारण का तर बुरशीला पोषक वातावरण जमिनीत ते.
हम्म. बरोबर बरोबर
परंतु आता तुम्ही म्हणले कमीत कमी फवारण्या, तर हरभरा उत्पादक शेतकरी कदाचित एक किंवा दोनच फवारण्या करतो, त्याच्यापेक्षा जास्त तो काही फवारण्या करत नाही.
बरोबर बरोबर.
शेतकरी बांधवांनो, तुम्ही पेरणी करत असताना बीज प्रक्रिया केली असेल, ती बीज प्रक्रिया केली तरी पण आपल्याला मर रोगासाठी पुढे जाऊन परत काम करायचं.
हम्म. हम्म.
कारण का तर फ्युझेरियम नावाच्या बुरशीमुळे ही मर रोग येते आणि ही मर रोग येण्यासाठी दोन गोष्टी कारणीभूत आहे.
हम्म.
एक तर जमिनीत असलेली आर्द्रता ही पहिली गोष्ट, आणि दुसरी गोष्ट तापमानातली वाढ.
हम्म. बरोबर.
म्हणजे थंडीमध्ये तुम्हाला मर जाणवणार नाही, हरभऱ्याला घाटी लागेपर्यंत मर कदाचित दिसणार नाही, फुलं लागेपर्यंत दिसणार नाही, नंतर आपल्याला जाणवेल.
हम्म. बरोबर.
मग त्यासाठी तापमानात वाढ व्हायला लागली की आपण पाणी द्यायचं टाळलं पाहिजे, हे गणित लक्षात घ्या.
हम्म.
आणि तापमानात वाढ होत असताना जे काही शेवटचं पाणी आपण देणार आहे त्या पाण्यासोबत जर काही बुरशीनाशक देता आलं, मग तिथं थायोफेनेट मिथिल, मेटॅलॅक्झिल मँकोझेब किंवा कार्बनडायझिल मँकोझेब किंवा साधं कॉपर यापैकी कोणतंही एक बुरशीनाशक जर आपण दिलं तर आपल्याला तिथं फायदा होऊ शकतो. हे झालं मर रोगाच्या बाबतीत जमिनीतून व्यवस्थापन. आता फवारणीतून काय करायचं?
हम्म.
फवारणीतून दो येणाऱ्या समस्या दोनच, घाटे आळी. ती आळी पहिली येईल तर ती पाने खाईल, फुलं खाईल, दुसऱ्यांदा येईल तर ती घाटे खाईल.
बरोबर बरोबर
मग पहिल्यांदा ज्यावेळेस येईल त्यावेळेस इमामेक्टिन बेन्झोएट सारखा जो घटक आहे त्याची तुम्ही फवारणी करू शकता.
बरोबर
त्याच्या जोडीला तुम्हाला जर वाढ पाहिजे तर एकोणीस एकोणीस चिलेटेड सूक्ष्म अन्नद्रव्याचं जे एकत्र कॉम्बिनेशन आहे ते, आणि बुरशीनाशकामध्ये मेटॅलॅक्झिल मँकोझेब हा घटक वापरायचा.
बरोबर
फक्त गोष्ट आहे किंवा काळजी एकच घ्यायची की फवारणीची वेळ ही सकाळी लवकर असावी.
बरोबर.
का तर जे दव पडतं किंवा जे तुम्ही फवारणी करणार आहे तर त्यातलं काही औषध निथळून खाली जाणार आहे आणि ते जमिनीच्या मुळांच्या कक्षेमध्येच राहील.
हम्म. बरोबर.
मग फ्युझेरियम ची जी काही बुरशी आहे किंवा बुरशीचे जे काही बीजाणू आहेत तर ते बीजाणू काय म्हणतो ना थोपण्यासाठी तिथं मदत होईल.
हम्म. हम्म. बरोबर.
आणि मँकोझेब घटक असा आहे, तुम्ही कार्बनडायझिम मँकोझेबची निवड करा किंवा मेटॅलेक्झिल मँकोझेबची करा. मँकोझेब घटक असा आहे की जो बीजाणूवर काम करतो, बीजाणू नष्ट करण्याचं किंवा ते संपवण्याचं काम करतो.
हं. बरोबर.
मग तुम्हाला ती एक फवारणी करायची. इमामेक्टिन बेन्झोएट स्वस्तातला इन्सेक्टिसाइड, एक वाढ पाहिजे तर एकोणीस एकोणीस, वाढ नको आहे तर चिलेटेड मिक्स मायक्रोन्युट्रिएंट, आणि तिसरी गोष्ट या बुरशीनाशकाची.
बरोबर. बरोबर.
ही सकाळच्या वेळेला तुम्ही एक फवारणी करा. ही पहिली फवारणी फुलं येण्याच्या पूर्वी.
बरोबर. जर अ, ह्याच्यामध्ये आणखीन एक आहे, जर अ, जर समजा आपल्याला इमामेक्टिन बेन्झोएट वापरायचं नसेल आणि आपल्याला काही जैविक वापरायचं असेल तर एच एन पी व्ही नावाचं एक लिक्विड सोल्युशन मिळतं, ज्याच्यामध्ये दुसरं काही नाही तर बी टी जी आपण टेक्नॉलॉजी वापरतो ते बी टीचे व्हायरस, बी टीचे जीवाणू त्याच्यामध्ये असतात आणि त्याच्यामध्ये अ, जेव्हा त्याची आपण फवारणी करतो आणि ती अळी जेव्हा त्या ह्याला खाते तर ॲटोमॅटिक त्या अळीच्या पोटात अ, ते बी टी जातं आणि त्याला मारून टाकतं.
हो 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 बरोबर आहे. व्हायरस असतो थोडक्यात. बरोबर बरोबर
तर जे लोक जैविक पद्धतीनं कंट्रोल करून अ, करायची इच्छा ज्यांना असेल त्यांनी एच एन पी व्हीचं जे सोल्युशन आहे त्याचा फवारणी करावी. त्याच्यामध्ये आपल्याला फार उत्तम पद्धतीनं अ, घाट्याळीचा रिझल्ट मिळू शकतो.
रिझल्ट मिळतो. अगदी बरोबर.
बरोबर.
आणि आणि ती आळी जोपर्यंत आपल्या पिकाच्या आसपास आहे तोपर्यंत त्या आळीतला व्हायरस दुसऱ्या आळीकडं, दुसऱ्या आळीचा तिसऱ्या आळीकडं असं तो ट्रान्समिट होतो.
बरोबर, ट्रान्समिट होतं. बरोबर, बरोबर.
म्हणजे इमामेक्टिन बेन्झोएटचं जर उदाहरण घेतलं तर ती ते ज्याच्या संपर्कात जाणार आहे तेवढीच आळी मारणार आहे.
बरोबर, बरोबर.
त्या आळीच्या संपर्कात आलेल्या इतर आळी नाही मारणार.
बरोबर.
पण एच एन पी व्ही जर वापरलं तर ते ती आळी मरेलच मरेल, पण त्या आळीच्या संपर्कात आलेल्या इतर आळ्या मरेल.
हं. बरोबर. आणि ते कॉ कॉस्ट आणि ते कॉस्ट इफेक्टिव्ह सुद्धा आहे, म्हणजे ते जास्त महागाचं औषध नाही आहे, ते तुम्हाला कुठल्याही दुकानावरती एकदम स्वस्तामध्ये मिळून जात आहे आणि त्याचा फायदा पण आपल्याला जास्त वेळेपर्यंत राहतो.
तर तो एक अतिरिक्त फायदा. बरोबर, अगदी बरोबर. हो,
अ, तेजस, अ, आता पहिल्यांदा ज्यावेळी घाटे लागायचे आपण ज्या फुलाच्या अवस्थेत फवारणी केली तर काय अशी परिस्थिती येऊ शकते का की शेतकऱ्यांना परत एकदा त्याची फवारणी घ्यावी लागेल?
हां हा जर आळीचा प्रादुर्भाव, ढगाळ वातावरण जर आलं त्यावेळेस तर आळीचा परत प्रादुर्भाव होऊ शकतो.
हं, हं. बरोबर.
काय असतं, कीड नियंत्रण करत असताना आता इमामेक्टिनचं एक उदाहरण घेतलं आपण, त्याच्याऐवजी तुम्ही क्लोरोसायपरही वापरू शकता.
हं. हं.
बाजारात अनेक सारे घटक आहेत ते वापरू शकता.
हं.
काही जण डायरेक्ट तो तिथंच स्प्रे कोराजनचा म्हणजे क्लोरेंट्रिनिल प्रोल करतात, तर ते तुमची इच्छा.
बरोबर. बरोबर.
परंतु इमामेक्टिनचं उदाहरण जर घेतलं तर होणार काय, एक आळी नियंत्रणात येणार आहे, पण आळीचे अंडी नाही नियंत्रणात येणार.
बरोबर. हं.
मग ती अंडी परत त्या अंड्याचं आळी बनेल, मग ती बनण्यासाठी जे पोषक वातावरण आहे तर ते काय, तर ढगाळ वातावरण.
बरोबर. हं. बरोबर.
जर ढगाळ वातावरण आलं तर परत आळीचा प्रादुर्भाव वाढू शकतो, परत फवारणीची गरज पडू शकते.
हं.
आता तुम्ही म्हणाल इथं जर फवारणी टाळली तर काय होणार आहे, तर पानं आळी नाही खाऊन शांत बसणार, तर ती फुलं पण खाणार, आणि जर त्या आळीने फुलं खाल्ली तर आपल्या उत्पादनात घट येणार आहे.
बरोबर. हं.
म्हणून आपल्याला गरज पडली तर प्रादुर्भाव वाढला तर परत एकदा फवारणी घ्यायची.
हं.
पण मग अशा वेळेस फुलांच्या अवस्थेत जर आपण फवारणी घेतोय तर ॲमिनो ॲसिड म्हणजे ज्याला आपण काय म्हणतो ना प्रोटीन हायड्रोलिझेट घटक असलेलं किंवा ॲमिनोयुक्त, जे बाजारात फॅन्टॅक प्लस नावाने येतं, सिॲप्टोल नावाने येतं, टा टाटाबार नावाने येतं, समरस नावाने येतं, असे जे काही घटक आहेत तर त्याची जर तुम्ही फवारणी केली तर नक्की तुम्हाला तिथून फुलं वाढणे साठी मदत होईल आणि एकंदरीत उत्पादनात भर होईल.
हं. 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 हं, हं. बरोबर. तर असंच फक्त एक किंवा दोन फवारणीमध्ये, म्हणजे कमीत कमी एक आणि फारच जर डोक्यावरून पाणी गेलं तर दुसरी फवारणी, या दोन फवारण्यांमध्ये आपलं हरभऱ्याचं उत्पन्न आपल्याला काढायचं आहे.
तर दोन
आणि त्याच्यासाठी जे आता आपण नियोजन सांगितलं ते फक्त लक्षात ठेवायचं, वेळ ती आहे ती महत्त्वाची आहे आणि ती वेळ आपण पाळायची.
महत्त्वाचे.
जर ते त्या योग्य वेळेत जर आपण काम केलं तर आपल्याला पूर्ण त्याचं नियोजन होणार आहे.
हो, आणि मर रोगाच्या बाबतीत जर तुम्ही जमिनीतून नाहीच बुरशीनाशक देऊ शकले तर मग फवारणीतून आपण एक सुरुवातीला बुरशीनाशक पाहिलं होतं जे आपण सकाळी लवकर फवारलं, दव पडत असताना ते वापरलं. तसंच परत एकदा सिस्टमिक, मग त्याच्यामध्ये कॅब्रिओ टॉप असेल, ॲमिस्टार टॉप असेल, ॲमिस्टार ऑप्टी असेल, तर यासारखे जे घटक आहे किंवा कस्टोडिया बाजारातलं, तर यासारखे जे काही घटक आहेत तर त्याची फवारणी आपण घ्यायची घाटे लागल्याच्या वेळेस.
बरोबर.
मग आपल्या प्लॉटमध्ये कदाचित एखादं दुसरं पिवळं पडलेलं झाड दिसेल, एखादं दुसरं तपकिरी झाड दिसेल, तर लगेच आपल्याला ही फवारणी घ्यायची. पण ती फवारणी सकाळी लवकर करायची, दव पडलेला असताना हरभऱ्याच्या पानांवर जे काही ॲसिड आलेलं असतं तर ते ॲसिडवरच ती फवारणी होईल आणि त्या फवारणीतून जे काही अतिरिक्त द्रावण आहे तर ते परत एकदा मुळांजवळ जमिनीजवळ जाईल आणि त्याचा फायदा आपल्याला होईल. पण मित्रांनो, हे दव असताना करायचं म्हणजे तुमची फवारणीची वेळ ही सकाळी साधारण आठ वाजताच्या आसपास असावी आणि एकदा का साडेनऊ दहा नंतर ऊन चांगलं तापलं की फवारणी थांबवायची, उरलेलं क्षेत्र दुसऱ्या दिवशी फवारायचं.
बरोबर. बरोबर.
अशा पद्धतीने जर आपण नियोजन केलं तर मर रोगाचं व्यवस्थापन आपल्याला करता येऊ शकतं किंवा त्याला प्रतिबंध जो आहे तर तो आपल्याला होऊ शकतो.
बरोबर. आणि आणखीन एक मर रोगासाठी आपण एक कल्चरल प्रॅक्टिस वापरू शकतो की ज्यावेळी आपल्याला घाटे भरताना जे आपण पाणी देणार आहे तर ज्या टा-, टापूमध्ये तुम्हाला मर रोग आला असेल त्या टापूमध्ये पाणी देणं शक्यतो टाळा.
हो हो
काय होतं, त्या पाण्यातून तो मर रोग पुढे सरकतो आणि पुढच्या झाडांना तो प्रादुर्भाव करतो.
टाळायचं. हो, तिथून ते वाढतं. बरोबर
त्यामुळे जर असं जर आपल्याला कुठं आढ-, आढळलं असेल की आपल्या कुठे एखाद्या पॅचमध्ये मर रोग आला तर तेवढ्या पॅचला तुम्ही पाणी देऊ नका. त्याच्या साईडून साधारणतः एक तीन चार फूट जागा ठेवून ते पाणी तुम्ही साईडला काढून द्या, जेणेकरून, अ, तो जो पाण्यातून होणारा दुर-, अ, दुष्परिणाम आहे तो आपल्याला कंट्रोल करता येऊ शकतो.
बरोबर बरोबर बरोबर. तर अशा पद्धतीने मित्रांनो जर नियोजन जर आपण केलं तर नक्कीच हरभऱ्याचं उत्पादन वाढेल. आपण जे काही काय म्हणतो ना, आपण जे काही शेती करत असतो तर बऱ्याच वेळा असाही प्रश्न येतो की मग हा सगळा खर्च, तर याला बहुतांशी ठिकाणी पर्याय नाही.
हं.
जिथं पर्याय आहे तिथं आपण सुचवण्याचा प्रयत्न करतो. खर्च शंभर टक्के टाळू नाही शकत, पण खर्चामध्ये बचत करू शकतो किंवा योग्य पद्धतीने आपण ते खर्चाचं विनियोग घेऊ शकतो. तर नक्कीच हे आपल्याला फायदेशीर ठरेल आणि हरभऱ्याचं उत्पादन वाढण्यासाठी कारणीभूत ठरेल अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.
धन्यवाद.